सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा एक महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्र पोलीस भरती जी येणारी आहे, एक डिसेंबर एंड किंवा जानेवारी पडेल, तर ह्या पोलीस भरतीमध्ये जे काही वयवाढीचा विषय आहे, वयवाढ कशी होईल, कधी होईल, किंवा त्याच पद्धतीनं एस टीच्या मुलांचा एक विषय आहे की सर कशा पद्धतीनं आमचे पाच पाच सेंटीमीटर सूट देणार आहेत, अजून ऑफिशियल जी आर आहे का, कशा पद्धतीने पुढचे प्रोसेस होतील. त्याच पद्धतीनं आदिवासी विभागातील जे काही मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी सुद्धा पाच पाच सेंटीमीटर सूट ही महाराष्ट्र शासनानं पोलीस भरतीसाठी घेण्यात आलेली होती. सो अशा पद्धतीनं पूर्ण विश्लेषण बघणार आहोत की याच पद्धतीनं अजून सुद्धा काही निर्णय होतील का या महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या भरतीसाठी काही गोष्टी होणार आहेत त्या महत्वाच्या, आज आपण ते विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळं येणारी भरती ही ही पुढच्या पाच वर्षातील जे काही दोन भरत्या पडतील त्याच्यापेक्षा ही त्यातल्या त्यात मोठी पदभरती असणार आहे हे मात्र नक्कीच. त्यामुळं एक विनंती करतोय, आपली ऑनलाईन फिजिकल बॅच महाराष्ट्रातील पहिली बॅच दोन हजार एकवीस साली सुरू झाली आणि त्याच्यामध्ये पोलीस भरती असेल, दोन पोलीस भरती आपण यशस्वी पूर्ण करून दाखवल्या. त्याच पद्धतीनं वनरक्षकची बॅच एक यशस्वी पद्धतीनं पूर्ण करून दाखवली आणि त्याच पद्धतीनं दारूबंदी पोलीसमध्ये सुद्धा आपण यशस्वीरित्या या बॅचमधून पूर्ण करून दाखवलेला आहे. सो आज शेवटची संधी आहे, आज शेवटचे दिवस आहे. ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचे फक्त ज्या ज्या विद्यार्थ्यांचे व्हॉट्सअपला मेसेज येतील, हा नंबर जो देतोय स्क्रीनवरती त्या नंबरवरती तुम्ही जर व्हॉट्सअप मेसेज केला तर तुम्हाला तिथं आजच्या दिवसापर्यंत ज्यांचे मेसेज येतील त्यांना फक्त फॉर्म दिले जातील. उद्या सकाळपासून ज्यांचे मेसेज येतील त्यांना डायरेक्टली सांगणार ऍडमिशन क्लोज. एक छोटीशी विनंती आणि वारंवार तुम्हाला सांगतोय की काही मुलांनी सांगितलेलं आहे की सर नक्की सांगा, नक्की सांगा, त्यामुळे वारंवार तुमच्यासाठी एक दिवस आपण एक्स्ट्रा दिलेला आहे, त्याचा फायदा तुम्ही घ्यायचा आहे. कुणीही यापासून वंचित राहता कामा नये. गृहिणी असतील, मुलं असतील, मुली असतील, होतकरू असतील, काम करत शिकणारे असतील, परिस्थिती गरीब असेल, बाहेर सात आठ हजार रुपये फी आहे, आपण तीनशे मध्ये तुम्हाला फक्त तीनशे मध्ये एकदम ऑथेंटिक प्रोफेशनल सायंटिफिक बॅच देणार लक्षात ठेवायचं. त्याला खूप मोठं रिझन आहे, सगळा वर्कआउट सगळं शेड्यूल तयार आहे. फक्त एकदा सुरुवात झाली की मध्ये कुणाला घेऊन मला त्यासाठी एका मुलग्यासाठी मला शंभर पोरांचं नुकसान करायचं नाही, म्हणून एक दिवस तुम्हाला देतोय. ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं आहे व्हॉट्सअपवरती त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा, तुम्हाला तिथं फॉर्म आणि सगळी प्रोसेस काय असेल ते तुम्हाला सांगितले जाईल. सो सुरुवातीला विनंती करतोय, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही वेळोवेळी अगदी मोफत भेटत राहतील. दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती अचानक पडली, त्याच्या अगोदर सगळ्या गोष्टी असतील, ऐन पावसाळ्यात फिजिकल सुरुवात झाली, कशा पद्धतीने फायदे तोटे झाले सर्व विद्यार्थ्यांनी बघितलेले आहे. तर आता खूप महत्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती पडलेली होती ही डिसेंबर नंतर पाडली आणि त्यामुळं डिसेंबर पर्यंत ज्यांचे वय होतं त्यांचं वय निघून गेलेलं होतं. त्या मुलांनी आंदोलन केलेलं होतं, खूप मोठा हाहाकार केलेला होता महाराष्ट्रामध्ये. खूप दिवस झालं हा गोष्टी चालू होत्या, शिष्टमंडळ येऊन गेलं, भेटीगाठी झाल्या आणि त्यांना जे करायचं होतं ते त्यांनी तेच केलं. कारण की फिजिकल ऑलरेडी बाकी जिल्ह्यांत सुरुवात झाली होती, त्यामुळे ते फिजिकल थांबवणं, ते फिजिकल रद्द करणं आणि मध्येच कुणाला तरी आतमध्ये घेणं हे कुठेतरी चुकीचे दिसते. म्हणून त्यांनी काय सांगितले विद्यार्थ्यांना, म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणा जे आपल्या गृह विभागाचे मेन होते, प्रमुख होते, मंत्री होते, तर त्यांनी सांगितलं होतं की या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही, पण आम्ही आचारसंहितेच्या अगोदर नऊ हजार पोलीस भरती करणार आहोत, त्या पोलीस भरतीमध्ये आम्ही वयवाढ देणार आहे आणि त्या मुलांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. काय केलं, कसं केलं, दिलं का नाही दिलं हे सगळं तुम्हाला माहिती आहे. कशा पद्धतीने चुना लावला शेवटपर्यंत, आचारसंहितेचा फायदा कसा घेतला, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत वारंवार मी सेंड केलेल्या आहेत किंवा सांगितलेल्या आहेत. आता विषय अशा पद्धतीने आहे की तेच सरकार आहे, तीच व्यक्ती आहे, सगळं तेच आहे. त्यामुळं वयवाढीचा विषय पहिला घेतोय मी. वयवाढीचा विषय हा कशा पद्धतीने होईल, तर जवळजवळ दोन बैठका फिक्स झालेल्या आहेत. फक्त विषय अशा पद्धतीने आहे की कोणत्या इयर पासून त्या मुलांना संधी देण्यात यावी. फॉर एक्झाम्पल सेंट्रल डिफेन्स असेल किंवा सेंट्रलच्या ज्या काही जागा असतील किंवा सेंट्रलची जी भरती असते त्याच्यामध्ये एज कसं गणतात तुम्हाला सांगतो की ह्या वयापासून दिनांक आणि इयर देतात तिथून ते दोन हजार चार पर्यंत, म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चार पर्यंतची मुलं मुली याला अप्लाय करू शकतात. सरळ सरळ देतात, त्याच्यामध्ये डेट वगैरे सगळं देतात. पण आपल्या इथं तसं नसतं, बत्तीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष, अठरा वर्ष पूर्ण पाहिजे किंवा एकोणीस वर्ष ते अठ्ठावीस वर्ष, एकोणीस वर्ष ते बत्तीस वर्ष असे देतात. पण आता इथं गोंधळ होणार आहे शंभर टक्के की बाबा कुठल्या मुलांना संधी द्यायची, कुठल्या मुली मुलींना संधी द्यायची, एकोणनव्वद द्यायचं, नव्वद द्यायचं, अठ्ठ्याऐंशी द्यायचं, एक्क्याण्णव द्यायचं, त्यात आणि समांतर आरक्षणानुसार आणि सगळे पाच पाच वर्ष सूट जे आहेत, हा सगळा गोंधळ तयार झालेला आहे. त्यामुळं अजून सुद्धा त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीनं निर्णय घ्यायला नाहीये. आता याच्यावरती निर्णय घेणार का की नाही घेणार, तर शंभर टक्के याच्यावरती निर्णय घेणार. आणि दुसरी गोष्ट, या पोलीस भरतीला या पोलीस भरतीला ज्यांचं वय निघून गेलेलं होतं म्हणजे पाठीमागं, त्या सुद्धा मुला मुलींना त्याच्यामध्ये शेवटची संधी देणार आहेत. आणि ही कशी येणार आहे, ही डायरेक्टली ज्यावेळी एक ऍड पडते, सुधारित सेवा प्रवेश नियम असतो, त्याच्यामध्ये हे सगळं इन्क्लूड केलेलं असतं किंवा त्याच्यामध्ये रिझन द्यावं लागतं की आम्ही ह्या काळामध्ये एवढी पोलीस भरती पाडलेली होती आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये डिसेंबरपर्यंत एवढी मुलं बसत होती, त्या मुलांना न्याय देण्यासाठी शासनाने असं असं केलेलं होतं आणि त्या मुलांना न्याय देण्यात यावा यासाठी आम्ही हा शासन निर्णय पारित करीत आहोत. मग त्याच्यामध्ये परत दिनांक देतील, इथून ते इथपर्यंतच्या मुलांना संधी देण्यात येत आहे. अशा पद्धतीने सगळा विषय होईल आणि ज्यावेळी ऍड पडेल त्याच्यामध्येच ह्या सगळ्या गोष्टी ऍड असतात. वयाचा विषय परत सांगतोय, वयवाढीचा विषय तुम्हाला मी सांगितलेला आहे की वयवाढ ही भेटणार आहे. त्यामुळं आता शासन जो निर्णय घेणार आहे कुठल्या मुलाला संधी द्यायची, आता हे सर्वस्वी जबाबदारी त्यांची आहे, ते सांगतील तेच योग्य असेल, एवढं लक्षात ठेवा. समजलं का? कोविड कधीपासून होता, किती वर्ष होते, किती वर्ष वाया गेली, किती भरती व्हायला पाहिजे होत्या, मुलांना अजून किती संधी द्यायला पाहिजे होती. त्याच्या आधी एक संधी आपण सर्व सरसकट सर्वांना दिलेली होती, मग आता परत आणि वयवाढीची मागणी करण्यात आलेली आहे, तर मग कशा पद्धतीने देण्यात यावी, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होणार आहेत. आणि ह्या जो नियम असेल हा नियम एक स्वतंत्र मुद्दा म्हणून आपली जी भरती असेल दोन हजार चोवीसची त्याच्यामध्ये ही ऍड केलं जाणार आहे, याची नोंद घ्यायची. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे वय वाढ मिळणार का नाही मिळणार हा एक प्रश्न तयार झालेला आहे. तर तो प्रश्नावरती मी उत्तर दिलेलं आहे की वय वाढ मिळणार आहे. त्याच पद्धतीनं ही जी संधी असेल ती आता जी आर मध्येच ऍड होऊन येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे अजून पण जे अंधारात होते की आम्हाला वय वाढ मिळेल नाही मिळेल, आम्ही काय करू, अशा जर भ्रमात बसला आणि जर तुम्हाला संधी दिली तर तुमच्याकडं एक दोन महिनेच असतील फक्त. मग तुम्ही किती तयारी करायची याचा विचार करा, तुम्ही किती तयारी करून तुम्हाला किती पुढे जायचं याचा विचार तुम्ही करायचा आहे. म्हणून याच्या दृष्टिकोनातून आपण जे फिजिकल बॅच चालू केले ते कमीत कमी दोन महिने अगोदर माझं टार्गेट आहे की आपल्याला साठ पावलं, साठ दिवस आहेत, साठ पावलं आम्ही आम्हाला शंभर दोनशे पाचशे पावलं पुढे जायचे नाही, आम्हाला साठ पावलं सुरुवातीच्या पिरियडमध्ये पुढे जायचं आहे. हे चॅलेंज दिले महाराष्ट्राला की महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन फिजिकल घेणारा एकमेव माणूस आहे लक्षात ठेवा. आणि हे आपण यशस्वी करून दाखवणार आहे. ज्यांचं ऍडमिशन झालं त्यांचा विषयच नाही, त्यांचं रेकॉर्ड बनवणं सुरुवात आहे. आज संध्याकाळपर्यंत रेकॉर्ड बनेल, उद्या सकाळी फायनली मुलांचा एक ग्रुप, मुलींचा एक ग्रुप, अशा पद्धतीनं सगळं तयार होऊन सगळ्यांनी ज्यांनी जे फी आणि फॉर्म भरलेले आहेत त्यांना सर्वांना ऍड केलं जाईल, याची नोंद. आता दुसरा मुद्दा, एस टी कॅटेगरीतील मुलांना किती प्रमाणात हाईटमध्ये सूट देण्यात आलेली आहे. तर जे काही बॅकवर्ड क्लासेस आहेत त्याच्यामधली एस टी कॅटेगरीला आपला जो शासन निर्णय आलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेला आहे की पाच सेंटीमीटर आम्ही त्या मुला मुलींना सूट देण्यात येणार आहे. मग आता ह्याचा एक प्रश्न आहे की सर आम्हाला कन्फर्म होईल का, आम्ही आम्हाला याच्यामध्ये खरंच पाच सेंटीमीटर मिळेल का, की पाठीमागचा जी आर आहे तो अशाच पद्धतीने लागेल. सरकार तेच आहे, निर्णय त्यांचेच आहेत आणि पुढे सुद्धा इम्प्लिमेंट तेच करणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे परत सांगतोय, एस टी कॅटेगरीमधील मुलांना मुला मुलींना पाच पाच सेंटीमीटर सूट सुद्धा देण्यात येणार आहे. याचा फायदा एस टी कॅटेगरीतील मुला मुलींनी घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचं. याच्या आधी एक एक सेंटीमीटर, अर्धा सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर सर हा हाईट बसत नव्हती, मी डिस्क्वालिफाय झालेला आहे, असं आता कुणीही म्हणणार नाही. आणि एस टी कॅटेगरीमधीलच मुलं जवळजवळ पन्नास हजार मुलं ही पन्नास ते एक लाख मुलं ही प्रवाहात येणार आहेत आणि ही कॉम्पिटिशन ह्या वेळच्या पोलीस भरतीमध्ये एकशे सत्तर क्रॉस करणार आहे एका जागेमागे, लक्षात ठेवा. पूर्ण अभ्यासात्मक तुमच्यासोबत बोलतो, त्यामुळे ह्या गोष्टीचा फायदा घ्या, प्रगती करा, लवकरात लवकर वर्दीवर या. समजलं? एस टी कॅटेगरीला सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, पाच सेंटीमीटर सूट तुम्हाला दिलेला आहे. ही सुद्धा ही जी सूट असेल, तुमचा जे आता सेवा प्रवेश नियम असेल सुद्धा त्याच्यामध्ये हा सुद्धा मुद्दा ऍड करून शासन निर्णय कधीच होता, किती तारीख होती, क्रमांक, हे सगळं नमूद करूनच तुम्हाला डायरेक्टली मान्यता देण्यात येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं एस टीतलं. आता याच पद्धतीनं आदिवासी विभाग जो आहे, आदिवासी जिल्हे जे असतील त्या आदिवासी जिल्ह्यातील मुलांना प्रवाहात येण्यासाठी, सिस्टीममध्ये येण्यासाठी काही योजना असतील त्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सुद्धा जसे एस टी कॅटेगरीतील मुला मुलींना पाच पाच सेंटीमीटर सूट देण्यात आलेली आहे, त्याच पद्धतीनं आपले जे आदिवासी विकास विभाग किंवा आदिवासी विभागामधील मुलं मुली आहेत त्यांना सुद्धा जवळजवळ पाच पाच सेंटीमीटर हाईटमध्ये सूट देण्यात आलेली आहे. तो सुद्धा शासन निर्णय आहे. हा सुद्धा जो नियम असेल तो आपली जी सुधारित सेवा प्रवेश नियम असेल पोलीस भरतीचा त्याच्यामध्ये ऍड होणार आणि तो शासन निर्णय पत्र क्रमांक काय असेल दिनांक दिनांक तो सगळं त्याच्यामध्ये एक स्वतंत्र मुद्दा देऊन त्या मुलांना सुद्धा या ह्याच्यामध्ये ऍड करणार आहे. आता सुरुवातीच्या पिरियडमध्ये ही मुलं येणार नाहीत प्रवाहात, पण सुरुवातीच्या पिरियडमध्ये एकूण समाजाच्या जरी पाच टक्के पोरं जरी आली तरी सुद्धा ही पन्नास हजारच्या जवळ किंवा चाळीस ते पन्नास हजारच्या जवळ हा आकडा जाऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. नंतर त्या आदिवासी विभागातील काही मुलं भरती झाल्यानंतर त्यांच्यामध्ये एक वेगळं वातावरण तयार होईल आणि पुढच्या भरतीला ही मुलं अजून जोमानं आणि अजून जास्त संख्येनं ही पोलीस भरतीची तयारी शंभर टक्के करणार आहे. पण सुरुवातीच्या पिरियडमध्ये हा थोडा आकडा कमी होण्याची शक्यता जोरात आहे, कारण की एखाद्या समाजामध्ये एखादं वेगळं काही करायचं असेल तर ते समाज तो समाज ती गोष्ट ऍक्सेप्ट करत नाही. आता मी उच्च पदवी एम ए सोशॉलॉजी आहे लक्षात ठेवा, पीएचडी पण चालू करतोय किंवा आहेच आता माझी काही दिवस बाकी आहेत. सो अशा पद्धतीनं सोशॉलॉजीमधील कोणतेही समाज किंवा समाज म्हणजे काय सगळ्या गोष्टी माहिती आहेत. सो खूप महत्वाचा विषय होता. ही जी लोक आहेत ती लगेच ऍक्सेप्ट करणार नाहीत एखादी वेगळी गोष्ट. आणि तो समाज एका विशिष्ट कर्तव्य त्यांची समाजाची काही मूल्य असतील त्या पाळ्यामुळांना त्यांनी धरून जगत असतात लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं ह्या ज्या गोष्टी आहेत की आदिवासी समाजातील पाच पाच सेंटीमीटर सूट जी देण्यात आलेली आहे ती सुद्धा या पोलीस भरतीच्या नेवा नियम जो काही सेवा प्रवेश नियम असेल त्याच्यामध्ये ती ऍड करूनच मग पुढे भरती निघणार आहे याची नोंद घ्यायची आहे. फक्त ह्या तीन ते चार गोष्टींमुळे कदाचित भरतीला पंधरा ते एक महिना लेट होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. पण आपली जी ऑनलाईन बॅच असतील त्यांना मात्र ह्या मुलांना फायदा होणार आहे की आपण दोन अडीच महिने अगोदर पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. लक्षात ठेवा, जेवढे ऍडमिशन घेतले त्यांना विनंती करतोय, जेवढं सांगतोय तेवढं शंभर टक्के तुम्ही द्यायचे आहे. बाकी काय करायचं, कसं करायचं, फॉर्म कुठं भरायचा, कसा भरायचा, सगळं माझ्यावरती सोपं आहे. कुणीही टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्या डिपार्टमेंटच्या अपडेट तुम्हाला पहिल्या भेटतील, त्यामुळं दोन पावलं अजून सुद्धा तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे असणार आहे याची नोंद घ्यायची आहे. या तिन्ही गोष्टी तुमच्यापर्यंत मी आता पोहोच केलेल्या आहेत की महत्वाचं म्हणजे वयवाढीचा विषय, नंतर एस टी कॅटेगरी आणि आदिवासी अशा पद्धतीनं तिन्ही घटकातील ज्या काही महत्वाच्या सूचना होत्या, विद्यार्थ्यांचे प्रश्न होते वारंवार की सर कसं होणार, काय होणार, टेन्शन आले, सरकार निर्णय घेईल का? अरे सरकार तेच नाही, मी कालपासून परवापासून दोन तीन गोष्टी वारंवार तुमच्यासमोर सादर करतोय की सरकार तेच आहे, माणसं तीच आहे, मंत्री पण तीच असणार आहेत, निर्णय त्यांचेच असणार आहेत, इम्प्लिमेंट त्यांनीच करणार आहेत, फक्त पुढं मागं होऊ शकतो याची नोंद घ्यायची. दुसरा काही विषय नाही. या तिन्ही घटकातील मुलांना या पोलीस भरतीसाठी मोठ्या प्रमाणात संधी मिळू शकते आणि हे कुठं होईल ते पूर्णपणे शासन निर्णयामध्ये येऊन जाईल आणि ज्यावेळी तुमची भरती पडेल त्यावेळी स्वतंत्र मुद्दे याच्यामध्ये असतील. फक्त त्यांनी सरकारनं याच्याकडे कानाडोळा करू नये, कारण की विद्यार्थ्यांच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत, त्यांच्या तोंडावरती परत चपराक मारशील.
कारण की जी भरती तुम्ही पाडणार होता नऊ हजार जागेची विधानसभेच्या अगोदर, ती सुद्धा सरळ सरळ तुम्ही पाडली नव्हती. त्यामुळे काय म्हणतोय, पण सरकार तेच सगळ्यात त्याच गोष्टी आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये भरती पडून जाईल आणि ज्यांना ज्यांना वर्दी पाहिजे होती, ज्यांना ज्यांना खाकी पाहिजे होती, त्यांना आता या येणाऱ्या दिवसामध्ये सोनेरी दिवस येणार आहेत. पण स्पर्धा जर वारंवार तुम्हाला कळाली तर कशा पद्धतीने तयारी करायची, काय करायचं, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या गोरगरीब मुलांसाठी, होतकरू मुलांसाठी, गृहिणींसाठी आणि ज्यांची परिस्थिती नाही अशा मुलांसाठी आपण जी बॅच चालू केली ती बॅच खूप महत्त्वाची आहे. फक्त तीनशे रुपये महिन्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी तुम्हाला सुरुवातीच्या दोन महिन्यामध्ये आपलं फिजिकल जोरात राहील, त्यानंतर फिजिकल प्लस लेखी तर सुद्धा मार्गदर्शन याच्यामध्ये केलं जाईल. त्यानंतर आहार असेल, दुखापत असेल, इंजुरी असतील, काहीही असेल, काहीही म्हणतोय एकदम स्टँडर्ड पद्धतीचं तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोच केलं जाणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही आज फक्त ज्यांचे व्हॉट्सअप मेसेज येतील, हाय सर ऍडमिशन घेण्याबाबत, एवढा मेसेज जर केला तर आणि तर रात्री बारापर्यंतच्या मुलांना फक्त फॉर्म दिले जातील. आणि उद्या फायनली मुलांचा एक ग्रुप, मुलींचा एक ग्रुप, असे दोन ग्रुप तयार होतील. फायनली सांगतोय, तिथूनच सगळा डाटा तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल याची नोंद घ्यायची. त्यामुळे ह्या संधीचं सोनं तुम्हाला घ्यायचं असेल पटकन आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती आता व्हिडिओ बघितल्यापासून लगेच मेसेज करा, लगेच पीडीएफ तुम्हाला सेंड केले जातील. पीडीएफ प्रिंट मारून लगेचच प्रिंट मारून लगेच त्याच्यामध्ये तुमचे जे काही डिटेल्स असेल ते भरा आणि पटकन रिटर्न पाठवा, लगेच तुमचा डाटा तयार होईल. ज्यांच्याकडे झेरॉक्स सेंटर जवळ नसेल, काही प्रॉब्लेम आलेला आहे, त्यांनी ए फोर साईजवरती जो डाटा दिलेला आहे फॉर्ममध्ये ॲज it is number देऊन तुम्ही एका पेजवरती सुद्धा लिहून काढू शकताय आणि लगेच आपल्याला तो डाटा जो काढलेला असेल फोटो तुम्ही काढायचा आहे आणि तो आपल्याला परत आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती त्याच तुम्ही सेंड करायचे. तो अशा पद्धतीने एकंदरीत ज्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या त्या गोष्टी तुमच्यापर्यंत या आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेअर केलेल्या आहेत. फक्त काही दिवस शिल्लक आहेत याची नोंद घ्यायची आहे. स्पर्धा का आली, कॉम्पिटिशन का आलं, तर मग तुम्हाला कळणार की बाबा आपण कुठल्या लेवलला आहोत. आणि पुढे सर सांगतात त्याच पद्धतीनं आपल्याला दोन महिने, तीन महिने, अडीच महिने सापडतात. या पिरियडमध्ये जो घाम गाळेल त्याला शंभर टक्के दोन हजार पंचवीसला वर्दीवरती स्वार व्हावं लागेल याची नोंद घ्यायची. आणि सोबत मी असणार त्याच्यासोबत. काल काय म्हणतोय, तर सर्वांना विनंती करतोय, ज्याने ज्याने आज तक ऍडमिशन नाही केलं त्यांना त्यांना विनंती आहे, व्हॉट्सअपवरती स्क्रीन नंबरवरती स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही लगेच मेसेज करा, तुम्हाला फॉर्म वगैरे प्रोव्हाइड केला जाईल. आज शेवटची संधी, उद्यापासून ज्यांचे ऍडमिशन झालेत त्यांना पण सूचना देतोय, गडबड करू नका, आजच्या दिवस थांबा, उद्या ग्रुपमध्ये सर्वांना ऍड केलं जाईल. आज संध्याकाळपर्यंत ज्यांचे ज्यांचे ऍडमिशन झाले त्यांचे रेकॉर्ड फायनली फुल्ली तयार करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तर सर्वांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि दुसरी गोष्ट, आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण की दोन हजार चोवीस साठी खूप महत्वाची आपला चॅनल असणार आहे. झिरो पासून तो सिलेक्ट होऊपर्यंतची जे मार्गदर्शन असेल ते तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.